नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या ऑगस्ट 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल कारण नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य आणि तथ्य कधीच विसरायचं नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कोणते असणार, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. म्हणजे गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून सुरू झालेलं असून 14 मे 2025 पर्यंत वर्षभरासाठी आपल्या राशीला दहाव्या म्हणजे कर्मस्थानातून गुरुग्रहाचं फळ मिळणार आहे. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी, त्या अवश्य जाणून घ्या. त्याचप्रमाणे शनिग्रह 29 जून पासून झालेला आहे वक्री आणि राहणार आहे 138 दिवसांसाठी वक्री 15 नोव्हेंबर पर्यंत. याचे काय मिळणार आहेत आपल्या राशीला परिणाम, अशा ह्या दोन्ही व्हिडिओंचे लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा, फार माहितीपूर्ण आपल्याला ते असणार आहेत. चला तर मग आजच्या भागामध्ये आपण जाणून घेऊया ऑगस्ट महिना आपल्या सिंह राशीसाठी काय सांगतोय. महिन्याच्या सुरुवातीपासूनच मंगळ ग्रह आपल्या कुंडलीच्या कर्मस्थानातून, दशमस्थानातून गुरुग्रहाबरोबर युती करत गोचर भ्रमण करत राहणार आहे. हा मंगळ ग्रह आपल्या कुंडलीचा भाग्येश म्हणजे भाग्यस्थानाचा ग्रह असून 26 ऑगस्ट पर्यंत कर्मस्थानातून म्हणजे दशमस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार. दशमस्थान म्हणजेच कुंडलीचं केंद्रस्थान, त्यामुळे मंगळ आणि गुरु हे दोनही ग्रह या महिन्यात आपल्यासाठी दिग्बली राहणार आहेत. हो, अत्यंत ताकदवान, ज्याचा लाभ ज्यांना जमीन जुमला, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी विशेष शुभ राहील. तर बऱ्याच काळापासून स्वतःच्या जागेवर घर बांधण्याच्या विचारामध्ये असाल, मनासारखी बांधकामाची जमीन मिळेल त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र अवश्य या काळात वाढवा. तसेच ज्यांना बांधलेल्या घरामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी अवश्य त्यासाठी घराचा शोध या महिन्यात सुरू करायला हरकत नाही. गुरु आणि मंगळ या ग्रहांचा हा शुभयोग अडून राहिलेली, रखडलेली बरीचशी कामं इतर व्यवहारातली अगदी सहज साध्य होण्यासाठी अनुकूलता वाढवेल. कुंडलीमधलं केंद्रस्थान तसंही बलवान बलस्थानी स्थान मानलं जातं आणि अशा दशमस्थानातून जेव्हा जीवनाला कलाटणी देणारे दिग्गज ग्रह गुरु आणि मंगळ गोचर भ्रमण करणार असतात तेव्हा त्याचा लाभ म्हणजेच कितीही अवघड काम असलं तरी ते आपल्याकडून सहजपणे यशस्वी व्हायला मदत होते आणि पूर्ण सुद्धा होतं. मात्र आपलं नियोजन त्यासाठी अत्यंत काटेकोर असणं तितकंच महत्त्वाचं असतं.
मंगळ ग्रह जेव्हा दशमस्थानातून गोचर भ्रमण करतो तेव्हा कुलदीपक राजयोग होत असतो. तर गुरुग्रह दशमस्थानामध्ये दिग्बली असतो आणि म्हणूनच या ग्रहांच्या या योगस्थितीमुळे आपल्याला धन, ज्ञान, लाभ, करिअरमधलं यश आणि आपला आध्यात्मिक विकास साधायला खूप सुंदर मदत मिळते. या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला आपल्या मनासारखं यश मिळताना आणि कार्य पुढे जाताना दिसतं. याचा लाभ आपल्या राशीच्या जातकांना विवाह, संतती, उच्च शिक्षण, नोकरी व्यवसायातलं यश, वाहन, वास्तू यांची खरेदी यासाठी अत्यंत शुभ आणि जोरकस फळे मिळवून देण्यास होत असतो. अर्थात हे वर्षभरामध्ये गुरु अनुभवायला देतोच. कुलदीपक राजयोगामुळे आपल्याकडून असे काही कार्य होते ज्यामुळे आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं नाव समाजामध्ये अभिमानाने घेतलं जातं. आपल्यालाही कार्यातील नावलौकिक वाढवायला मिळतो. त्यातच आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी हा 16 ऑगस्ट नंतर आपल्याच सिंह राशीमध्ये म्हणजे पहिल्या घरामध्ये म्हणजे पुन्हा एकदा केंद्रस्थानामध्ये येतो आहे. त्यामुळे तीन तीन ग्रह गुरु, मंगळ, रवी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात आपल्याला सगळ्या बाजूंनी, सगळ्या मार्गांनी यश मिळवून द्यायला त्यांची तयारी मात्र जोरकसपणे होणार आहे. अशावेळी सर्व कामं बाजूला सारून जी काही महत्त्वाची कामं आहेत, सरकारी कामं आहेत, ती पूर्ण करण्याला प्राधान्य देणं हे या काळात महत्त्वाचं राहील आपल्या राशीसाठी. जी मंडळी वरिष्ठ पदावर कार्यरत आहेत, जी मंडळी सरकारी क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांना कामाच्या ठिकाणी महत्त्व प्राप्त होऊन मनासारख्या गोष्टींचा लाभ मिळायला सुद्धा मदत मिळेल. तर नोकरीमध्ये असलेल्यांना वरिष्ठ अधिकारी वर्गाकडून चांगलं सहकार्य मिळेल. नोकरदार मंडळींना प्रमोशन, योग्य ठिकाणी बदली, मनासारखी पोस्टिंग, कामाच्या ठिकाणी मिळणारा मानसन्मान, पगारवाढ, फायद्याची काही चांगली समीकरणं जुळून येताना दिसतील. सरकारी क्षेत्रात नोकरीचा शोध घेत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा शुभयोग अजून विशेष लाभदायक राहणार आहे सरकारी नोकरीच्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी. काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा या महिन्यामध्ये आपण देणार असाल, तशी तयारी करत असाल तर यश मिळण्याची खात्री उत्तम आहे. मात्र प्रयत्न जोरकसच करावे लागतील. अग्नितत्वाचे दोन्ही ग्रह म्हणजेच रवी आणि मंगळ आणि आपली राशीसुद्धा अग्नितत्वाची, त्यामुळे परिणाम वाढवणारे जास्त होतात, आपल्या कार्याचा वेग त्यामुळे वाढतो. हे जरी खरं असलं तरी आरोग्याच्या संदर्भात पित्त प्रकृती, ब्लड प्रेशर, रक्तदोष, मानसिक ताणतणाव मात्र सांभाळावे लागतात. तेव्हा अवश्य या संदर्भात विशेष काळजी घ्या आपल्या तब्येतीची. या कालखंडात रात्रीचं जागरण टाळा, योग्य विश्रांती, कामाचं योग्य नियोजन आणि संयम या गोष्टींना महत्त्व द्या. म्हणजे शुभ ग्रहयोगांचा शुभ लाभ पूर्णपणे मिळवायला मदत होईल. विद्यार्थ्यांचा विचार करता हा महिना यशप्राप्तीसाठी उत्तम राहील. काही महत्त्वाच्या परीक्षा या काळात देणार असल्यास अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवायला हरकत नाही. यशाची शक्यता प्रचंड आहे. मेडिकल, इंजिनिअरिंग, MPSC, UPSC अशा परीक्षांची तयारी, IT, banking, finance, त्याचप्रमाणे business management, finance management, hotel management अशा विषयामध्ये सुद्धा जी विद्यार्थी मंडळी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना विशेष लाभ, विशेष मार्गदर्शन मिळताना दिसून येईल.
शिष्यवृत्ती मिळवून स्वतःच्या हिमतीवर शिक्षण घेण्याचं स्वप्न विद्यार्थी म्हणून जर आपण पाहत असाल तर अवश्य या काळामध्ये पूर्ण करू शकता. रवी, मंगळ, गुरु या ग्रहांची साथ उत्तम आहे. तर जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत त्यांना या काळात मनासारखी नोकरी मिळण्याची संधी हे ग्रहयोग निर्माण करत आहेत. त्यामुळे आपल्या मूळ कुंडलीमध्ये मात्र या काळात शुभ महादशा असणं आणि शुभ ग्रहयोग कुंडलीमध्ये असणं तितकंच महत्त्वाचं राहील हे विसरून चालणार नाही. रवी, गुरु, मंगळ या ग्रहांचा शुभयोग नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी अनुकूल राहणार आहे. या महिन्यातील वक्री शनी व्यवसायामध्ये लाभ वाढवणारा राहील. तर ज्यांना आपल्या स्वतःच्या हिमतीवर नोकरीबरोबर व्यवसायामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य आपला हा निर्णय व्यवसायामध्ये येण्याचा या महिन्यामध्ये घ्यायला हरकत नाही. व्यवसाय वृद्धी, व्यवसायात नवीन गुंतवणूक यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल राहणार आहे, साथ देणार आहे. पेट्रोकेमिकल, बिल्डिंग मटेरियल सप्लाय, लोखंड, तेल, कोळसा, सिमेंट, माती, विटा, खनिज द्रव्य, शैक्षणिक क्लासेस, सामाजिक कार्य, NGO वगैरे चालवणं यामध्ये आपलं कार्यक्षेत्र आणि व्यवसाय असल्यास आपल्याला याचा लाभ अजून उत्तम मिळत राहील. मात्र 22 ऑगस्ट नंतर वक्री होऊन 12व्या घरात येणारा बुधग्रह आपल्या आर्थिक गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये मात्र कागदपत्रांच्या संदर्भामध्ये मात्र सावधानता बाळगायला सांगतो आहे. तसेच काही महत्त्वाची कागदपत्र गहाळ होणं, हरवणं, चोरीला जाणं अशा संदर्भामध्ये काळजी घ्या आणि काळजीने वागा असंही सांगतो आहे हा वक्री बुधग्रह. या काळामध्ये ऑनलाईन फ्रॉड सुद्धा सांभाळायचा आहे. रवी, मंगळ, गुरु या ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा अनुकूल राहणार आहे जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. तर गर्भवती महिलांनी या काळामध्ये आपल्या आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेणं अपेक्षित आहे. ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य डॉक्टरांचा सल्ला मात्र सर्वप्रथम घ्यावा. मंडळी, सध्याचा कालखंड विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण घेण्यासाठी तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश करू शकतो संपादन, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला परिपूर्ण यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत या विषयाच्या व्हिडिओंची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा यासाठी अवश्य पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कोणतं कार्यक्षेत्र आपल्यासाठी राहील योग्य, त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि आपली अपॉइंटमेंट नंतर बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. शेअर मार्केटचा विचार करता आपल्या राशीसाठी या महिन्यामध्ये electronic, power, FMCG, IT, इंजिनिअरिंग हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना जरा सांभाळूनच ट्रेडिंग करा असं सांगत आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या ऑगस्ट महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्या राशीला परिणाम. आपण मासिक राशी भविष्य ऐकत आहोत. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये हे जे काही भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसासाठी, म्हणजे अगदी 2.25 दिवसाने चंद्र आपली राशी आणि घर हे दोन्ही बदलत असतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यात 30 ते 31 दिवसाचा विचार करता चंद्र सगळ्याच 12 घरांमधून, सगळ्याच 12 राशींमधून गोचर भ्रमण करत असतो. आणि असं हे भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं, 12वं असतं तेव्हा ज्योतिषशास्त्र आपल्याला सांगतं काळजी घ्या आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्याचा म्हणजे ऑगस्ट महिन्यातला विचार केला तर चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं जो राहणार आहे तो 3, 4, 18, 19, 22, 23, 30 आणि 31 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर प्रचंड सावधानता ठेवा, मानसिक शांतता ढळून देऊ नका आणि आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे 1, 2, 5 ते 17, 20, 21 आणि 24 ते 29 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, अवश्य या तारखांचा विचार करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी मात्र करायचं आहे बुध ग्रहाचा मंत्रपाठ. ओम बुधाय नमः, अत्यंत साधा मंत्र, एक माळ अवश्य करा. तर नवग्रह स्तोत्र तुमच्याकडे असेल तर त्याचे 3 पाठ मुद्दा म्हणून करा या संपूर्ण महिन्यात. तर ही होती आपल्या सिंह राशीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण 2 पुस्तकं प्रकाशित केली, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. श्रावण महिना आहे त्यामुळे अध्यात्म मंत्रपाठ हे चालू असतातच, म्हणून ही अवश्य माहिती घ्या. शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र यांची सुद्धा माहिती अवश्य व्हॉट्सअप करून घ्या आणि त्यानंतर आपण त्याची ऑर्डर बुक करू शकता. भारतात कुठे असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी, ही होती सिंह राशीची ऑगस्ट महिन्यासाठीच्या मासिक राशी भविष्याची माहिती. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा महिना आपल्याला सुख समृद्धीचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो ही भगवंताच्या प्रार्थना. कळावी लोभाय असावा. धन्यवाद.